जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. खालिद का शिवाजी नावाच्या चित्रपटाचा ट्रेलर आला, ट्रेलर लॉन्च झाला आणि मला बऱ्याच लोकांचे फोन आले. त्या चित्रपटाचं ट्रेलरसुद्धा मला पाठवलं बऱ्याच लोकांनी. या विषयावर मला भाष्य करावंच लागेल, कारण की जिथे जिथे इतिहासाचं विकृतीकरण होतं तिथे तिथे आम्हाला बोलावंच लागतं. आपल्याला एक प्रमाणपत्र हवं असतं नेहमीच गोऱ्या लोकांचं, युरोपियन लोकांचं, अमेरिकेतल्या लोकांचं. आणि जेव्हा ते प्रमाणपत्र आपल्याला भेटतं तेव्हा आपण मांडलेली कुठलीही कलाकृती असो किंवा कुठलीही गोष्ट असो, ती गोष्ट सत्य आहे अशी मान्यता माझ्या देशातल्या लोकांची होती. त्याला गोऱ्या लोकांची मान्यता फक्त भेटली पाहिजे. माझ्याकडे कितीही शुद्ध असो, माझ्याकडे कितीही सत्व असो, पण त्या सत्वाला जर का इंग्रजांची मान्यता नसेल तर ते सत्व सत्व मानलं जात नाही. कान्समध्ये या चित्रपटाचं प्रदर्शन झालं आणि गोऱ्या लोकांनी माझ्या राजाच्या इतिहासाला, विकृत केलेल्या इतिहासाला मान्यता दिली, म्हणून ह्या चित्रपटाची महती वाढली असा काहींचा समज झाला. एरवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कोणी काही बोललं, कोणी वाकड्यात शिरण्याचा प्रयत्न केला तर पेटून उठणारा माझा महाराष्ट्र, माझा मराठा समाज अशा प्रकारच्या विकृतीच्या वेळी मात्र का गप्प बसतो, का गप्प बसतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा जो लोकशाहीचा चौथा सडलेला स्तंभ आहे याची मांडणी आणि जे मिथकं आजपर्यंत पेरला गेलेली आहे, जे नरेटिव्हचा खेळ खेळला गेलेला आहे, त्या खेळामध्ये माझा समाज इतका गुरफटलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा खराखुरा अपमान अशा पद्धतीने मोठ्या स्केलवर प्रदर्शित केला जातो आणि तिथे मात्र माझा समाज मूग गिळून गप्प बसतो. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. हे लोक कोण आहेत? कोणी बनवला हा चित्रपट? कोण आहे राज मोरे? इतिहासकार आहे, इतिहास तज्ज्ञ आहे. त्या चित्रपटाचं कथानक लिहिणारा कैलास वाघमारे किंवा शिवाजी अंडर भीमनगर मोहल्ला सारख्या नाटकाचा संवाद लिहिणारा राजकुमार तांगडे यांनी ते शिवाजी अंडर भीमनगर मोहल्ला असं एक नाटक बनवलं. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख आहे. खालिद का शिवाजीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे. कालपर्यंत अंगावर धावून जाणारे आमचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख दिसला तर अशा नाटकांच्या वेळी, अशा चित्रपटांच्या वेळी गप्प बसतात. मी एकेरी दुहेरीत तर पडणार सुद्धा नाही. हा खूप सिलेक्टिव्ह अप्रोच आहे.
आता हाच जर का खालिद का शिवाजी हा जर चित्रपट जर का एखाद्या ब्राह्मणाने बनवला असता किंवा याला काही ब्राह्मण बॅकग्राऊंड असतं तर मग गोष्ट वेगळी आहे, तर मग आम्ही पेटून उठू, तर आम्हाला राग येईल. अन्यथा एरवी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं कितीही राजकारण झालं, महाराज कितीही खालच्या स्तराला विकल्या गेले, अशा लोकांकडून विकल्या गेले, हे महाराज विकतायत. या महाराष्ट्रामध्ये इतके विकृत मानसिकता माझ्या समाजाची झालेली आहे, माझा समाज इतका विकृत झालेला आहे, मनोरंजनाच्या नावाखाली आम्ही काहीही घ्यायला बसलेलो आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणतो, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग, धादांत उपयोग करतो आम्ही पैसा कमावण्यासाठी, खिशे भरण्यासाठी, बंगले बांधण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर जे वक्ते जन्माला आलेले आहेत, जे महाराजांना विकतात, अक्षरशः बाजारात विकतात आणि स्वतःचे इमले बांधतात, स्वतःचे बंगले बांधतात. लोकांना गोड वाटावं, लोकांना छान वाटावं, छान छान सगळ्यांना एकत्र आल्यासारखं वाटावं, समाजाला गोड वाटावं. इतिहास तुम्हाला खुश करायला तुमच्या बायकोप्रमाणे इतिहास तुम्हाला मांडला जातो. ही तुम्हाला खुश करणारी तुमची बायको आहे. मराठ्यांचा इतिहास आहे तो जाज्वल्य इतिहास. तोडून फोडून काहीतरी संदर्भ जोडून तुम्हाला तो सांगितला जातो, तो विकल्या जातो. शिवाजी महाराज माझ्या महाराष्ट्रात विकल्या जातात अशा लोकांकडून, आणि आम्ही ते विकत घेतो. आणि ही लोक श्रीमंत होतात, ही लोक गब्बर होतात. धंदा लावलाय आम्ही महाराजांच्या इतिहासाच्या विकृतीकरणाचा धंदा लावलाय, याची आम्हाला लाज वाटत नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. काय विकृती आहे याच्यात? रायगडावर मशीद. रायगड काय आहे? रायगड आमची राजधानी आहे, आमचा मानबिंदू आहे. मराठ्यांचं नव्हे, हिंदूंचं नव्हे, अखंड हिंदुस्थानाचं ते एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्या तीर्थक्षेत्रावर मशीद होती. आम्हाला काही हरकत नाही मशीद असण्यामुळे, मशीद मशीद असती तर. अरे पण ती खरोखर होती का? या मोरे यांच्या तीर्थरूपांनी ती मशीद बांधली का तिथे? या रायगडावर मशिदीचा एक काडीचा पुरावा मला कोणी द्यावा. या चित्रपटातली एकूण एक गोष्ट खोटी आहे, एकूण एक गोष्ट. कुठल्याही खालिदला वर्गामध्ये अफजल खान चिडवत नाहीत. माझ्या वर्गात मुसलमान होते, माझ्या वर्गात मुस्लिम मुलं होते, आम्ही त्यांना कधी अफजल खान तुझा कोथळा काढतो वगैरे चिडवलेलं नाही, डिवचलेलं नाही. उलट आमच्या वर्गात एक फहीम नावाचा मुलगा होता, त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा समजलं की बाबा हा वेगळा आहे, हम अफजल है, हमें अल्लाह ताला ने सबसे ऊपर बनाया है, हम गाय को काट के खाते हैं, हे त्याचे वाक्य होते. आम्ही त्याला सांगायचो कशाला बाबा तू हिंदू मुसलमान करतोस, हे सत्य आहे, याचे पन्नास पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो. आम्ही कधीच कुठल्या मुसलमानाच्या पोराला असं एकटं पाडलं नाही. ही जी विकृत मानसिकता समाजामध्ये, हे हिंदूला हे कायमस्वरूपी हिंदूंना जे आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये तुम्ही उभं करता, कायमस्वरूपी हिंदू मुले, हिंदूंचे आईवडील कशा पद्धतीने विकृत असतात, कशा पद्धतीने आम्ही आमच्या मुलांना किंवा आम्हाला आमच्या आईवडिलांनी या धर्मामध्ये भेद करायला शिकवलेला आहे, कशा पद्धतीने मुसलमानांवर ना त्रास द्यायला शिकवलेला आहे, हे चित्रपटाच्या माध्यमातून हे जे दाखवलं जाते हे अत्यंत चुकीचं आहे. या चित्रपटातला खडानखडा, या चित्रपटातला शब्दन शब्द खोटा आहे, शब्दन शब्द नॅरेटिव्ह आहे. हे आपण लक्षात घेतलं का? नाही घ्यायचं ते आम्हाला लक्षात, कारण की आम्हाला महाराजांच्या नावाचं राजकारण करायचं आहे. रायगडावर मशीद, रायगडावर मशिदीचा पुरावा द्या. दोन्ही माझ्या किडन्या मी इथं आव्हान करतो आणि मी शब्द देतो, माझ्या दोन्ही किडन्या विकून जेवढा पैसा कमाव मी त्याच्यातून येणार तो पैसा मी समोरच्याला देणार. मी इथे Sachin Patil शब्द देतो. रायगडावर मशीद तुमच्या बापाने बांधली होती का? दुसरी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते. ही टक्केवारी कोणाच्या तीर्थरूपांनी काढलेली आहे, कोणाच्या बापाने ही टक्केवारी काढलेली आहे, याचा काही कागद तुमच्याकडे आहे का? परमानंद नेवसकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्याच हयातीत लिहित असताना, ते भलेही ब्राह्मण होते पण ते महाराजांच्या हयातीत लिहिलं गेलेलं आहे. हे पस्तीस टक्के मुसलमान आणि रायगडाची मशीद हे कोणी तुमच्या कानात येऊन हा इतिहास सांगितलेला आहे? याला संदर्भ काय आहे? संदर्भ इतिहासकार केवढा, त्याने दिलेल्या संदर्भ एवढा. तुमच्याकडे त्याचा संदर्भ आहे का? जर तुमच्याकडे संदर्भ नाही तर तुम्ही भामटे आहात. हे चित्रपट बनवणारे संपूर्ण ही जी ही टीम आहे ही भामट्यांची टीम आहे. हे चित्रपट बघणारे हे भामटे आहेत. अशा पद्धतीचे मिथक समाजामध्ये पेरणारे भामटे आहेत. आणि दुर्दैवाने माझ्या समाजातला बहुतांश घटक हा भामटा झालेला आहे. या भामट्यांनी भामट्यांना विकलेला हा इतिहास आहे. स्वतःचे मिथक पेरण्यासाठी, स्वतःची चळवळ चालवण्यासाठी, स्वतःचे खिशे भरण्यासाठी, स्वतःचे बंगले बांधण्यासाठी, स्वतः गब्बर होण्यासाठी. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की याच्यासाठी हे माझ्या महाराजांचा उपयोग करतायत. पस्तीस टक्के मुसलमान, काय संदर्भ आहे याला? कुठला संदर्भ आहे? आ? शिवभारतमध्ये महाराजांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. महाराजांच्या संदर्भात नेवसकर स्पष्ट उल्लेख करतात काय की महाराज म्लेंछांचा अपमान करायचे लहानपणापासून आहे त्याच्यामध्ये उल्लेख. म्लेंछ क्षय दीक्षित हा शब्द इतिहासामध्ये वारंवार आलेला आहे. म्लेंछांचा या कुळाचा संहार करणारे ह्या मालोजी राजेंपासून ते शंभूराजेंपर्यंत म्लेंछ क्षय दीक्षितची तुम्हाला सिरीज भेटून जाईल. वेगवेगळ्या पत्रांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे उल्लेख भेटून जातील. एवढंच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडीच्या मशिदी पाडल्या, रायगडावर मशिदी बांधल्या नाही. हे माझं वाक्य बघा, मी ऑन रेकॉर्ड बोलतोय, ऑन रेकॉर्ड बोलतोय. याचा अर्थ काय आहे? माझ्याकडे पुरावे आहेत, मी कुठेही ते पुरावे देऊ शकतो. तुमच्याकडे पुरावा आहे का? नाही, तो इतिहास ब्राह्मणांनी लिहिला, आम्हाला मान्य नाही. बरं ठीक आहे, तुम्हाला मान्य नाही, पण तुम्ही जो इतिहास मांडताय त्या इतिहासाला पुरावा काय आहे? मला रात्री मी झोपलो, मला स्वप्न पडलं आणि मला महाराजांनी येऊन सांगितलं हे तर फालतूगिरी चालणार नाही. मला असा तर्क द्यावासा वाटतो, तुझे तर्क त्याची गोल पुंगडी कर आणि घे घालून. तुझ्या तर्काचा आम्ही काय लोणचं घालायचं का? खार घालायला बसलो का तुझ्या तर्कांचे आम्ही? तुमच्या तर्काधिष्ठित इतिहास इथे चालणार आहे. तर्क द्यायला कोणी काहीही तर्क देऊ शकतो, तर्कावर इतिहास आधारलेला नसतो. इतिहासकार केवढा, त्याने दिलेल्या पुरावा एवढा. त्याने त्याचा पुरावा द्यावा, त्याने त्याचा संदर्भ द्यावा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुस्लिम अंगरक्षकांची नावे, त्यांची यादी जाहीर करावी. किती मुस्लिम अंगरक्षक आहेत, त्यांचे वंशज आज काय करत आहेत, त्यांची वंशावळ कुठे आहे, त्या मुस्लिम अंगरक्षकांचं पुढे काय झालं आणि कुठे त्या मुस्लिम अंगरक्षकांची नावं नमूद केलेली आहेत, याची संपूर्ण इस्तंभूत माहिती आम्हाला आज हवी आहे. मनाला पटेल तसा, तोंडाला येईल तसा इतिहास सांगायला हे काय तुमच्या ठेव आहे का तुमच्या बापाची? तुमच्या बापाची पेंड लागून गेली आहे काय महाराजांचा इतिहास म्हणजे? दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हा प्रश्न विचारणारा माझा समाज दुबळा आहे. माझा समाज हा प्रश्न विचारत नाही. हा चित्रपट प्रदर्शित होऊ देता कामा नये महाराष्ट्रात. महाराज विकायची गोष्ट आहे का? महाराज कॅश करायची गोष्ट आहे का? आम्हाला लाज वाटत नाही का? मोठमोठे आंदोलन आम्हाला करायचे आहेत, याच्यासाठी त्याच्यासाठी मराठ्यांच्या नावावर आम्हाला मलिदा खायचा आहे. पण इथे जेव्हा मराठ्यांच्या इतिहासाचं विकृतीकरण केलं जाते तिथे मात्र आम्हाला कुठले कुठेतरी कसपटात जाऊन बसायचं आहे, कुठेतरी आम्हाला लपून बसायचं आहे पदरामध्ये. तिथे आम्हाला लाज वाटत नाही, आम्ही लाजा सोडलेल्या आहेत. काय आहे ना, कारण की बनवणारा ब्राह्मण नाही हो. समस्या काय आहे, बनवणारा ब्राह्मण नाही. बनवणारा ब्राह्मण पाहिजे होता, मग आमच्यातला मराठा जागृत झाला असता. दुर्दैवाची गोष्ट आहे. निर्लज्ज समाज आहे माझा, निर्लज्ज समाज. त्या चित्रपटाला व्ह्यूज भेटणार, त्या चित्रपटाचं ट्रेलर, आणि यांचं एक नेटवर्क आहे मोठं शक्तिशाली नेटवर्क आहे. काय होतं, आपल्याकडे नेटवर्क नाहीये, आपल्याकडे बोलणारे लोक कमी आहेत. एकटा व्यक्ती जर का बोलतो त्याला सपोर्ट आम्हाला करायचा नाहीये, त्यासाठी आम्हाला सपोर्ट सिस्टीम उभी करायची नाहीये. हे युट्यूब सुद्धा हे युट्यूब सुद्धा मला कित्येक वेळा मला लोक सांगतात की तुमच्या चॅनलला आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे, आम्हाला नोटिफिकेशन येत नाही. कित्येक लोक मला सांगतात. काल माझा चोवीस तासानंतर माझा व्हिडिओ त्यांनी मोनोटाईज केला, याच्या आधीचा माझा एक व्हिडिओ युट्यूबने उडवला. हा युट्यूबही आपल्याशी दुजाभाव करतोय हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला जर का काही करायचं असेल तर कुठल्या तरी पक्षाची चाटावी लागते, कुठं कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. या समाजात जर का टिकायचं, हे कलियुग आहे हे मला माहिती आहे. इथे संख्याबळ आपल्याकडे नसणार आहे, पण कमीत कमी निष्ठा आपल्याकडे असली पाहिजे. आपण आपलं कर्तव्य तरी पूर्ण शक्तीनिशी केलं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत विषय पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना हे इतिहासाचं विकृतीकरण आहे हे समजलं पाहिजे. पण आपल्याकडे सांगायला भरपूर लोक आहेत, आपल्याकडे सांगायला भरपूर मत आहे, सत्ता आपल्या हातात आहे, आपण सत्ता बदलू शकतो, पण सत्ता राबवू शकत नाही. सत्ता बदलणे, सत्ताधीश असणे महत्वाचे नाही, सत्ता राबवणे महत्वाचे आहे. जर का कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही, जर का rules and regulations, law and ऑर्डरचं implementation झालं नाही, तर केवळ सत्तेत बसून आपण काय मिळवलं? जर का आजही सत्ता झुंडशाहीकडे असेल, आजही सत्ता उपद्रव मूल्य असणाऱ्या लोकांकडे असेल, जसं की खालिद का शिवाजी ही जी झुंडशाहीची मानसिकता आहे, या चित्रपटामध्ये ही झुंडशाहीची मानसिकता दाखवलेली आहे. झुंडशाही मानसिकतेतून हा चित्रपट बनलेला आहे. चित्रपट बनवणारे सुद्धा झुंडशाही मानसिकतेला खतपाणी घालणारे आहेत.
हिंदू हा बहुसंख्य आहे का? नाही. हिंदू हा अल्पसंख्य आहे. हिंदू हा वाटला गेलेला आहे. त्याला नेहमी त्याची विभागणी केल्या जाते, वेगवेगळे मुद्दे समोर आणले जातात, कधी त्याला एकत्र येऊ दिल्या जात नाही. या विभागल्या गेलेल्या कट्टर हा जो हिंदू समाज आहे हा अल्पसंख्याक आहे. या अल्पसंख्याकावर नेहमीच झुंडशाहीची दादागिरी चालते. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा इतिहास आम्हाला ऐकावा लागतो, अशा पद्धतीचा इतिहास आम्हाला बघावा लागतो. काय सांगणार आहे आमची पुढची पिढी? ती सांगणार आहे रायगडावर मशीद होती. काय सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते. काय सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड मुसलमान होते. आणि नंतर मग काय, मुघलांनी या देशाला घडवलंय. आपल्यामध्ये काही क्षमता नव्हत्या. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य स्थापन करत होते तेव्हा त्यांनी मुसलमानांना येऊन स्वराज्य स्थापन केलं. आमचा इतिहास, आमची अस्मिता, आमची लोक, आमचं बलिदान, आमचा त्याग कुठं गेला? या देशामध्ये स्वतःच्या अस्तित्वालाच परागंदा करायला निघालेलो आहे आम्ही. स्वतःच्या पराक्रमाची गाथा आम्ही हाताने पकडून पाण्यामध्ये बुडवायला निघालेलो आहे. आणि याला आम्ही तथाकथित सेक्युलरिझम म्हणतो, याला आम्ही धर्मनिरपेक्षता म्हणतो. मला सगळ्या लोकांनी सोबत राहावं, एकत्र राहावं याच्यामध्ये माझं काही एक दुमत नाही. सगळ्यांनी राहावं, पण त्याच्यासाठी इतिहासाचं विकृतीकरण करायची काय गरज आहे? इतिहासाला खोट्या पद्धतीने मांडण्याची काय गरज आहे? जे सत्य आहे ते सत्य आहे, जे असत्य आहे ते असत्य आहे. सत्याच्या बाजूने उभं राहणाऱ्यांची संख्या का कमी झालेली आहे? ही षंढ नपुंसक मानसिकता माझ्या समाजाची का बनवली गेली आहे? आणि या षंढ नपुंसक मानसिकतेला माझा समाज का बळी पडतोय? हे मिथकांना आम्ही का बळी पडतोय? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तरच नाही आहे आपल्याकडे. आपल्याला सत्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची क्षमताच नाही आहे. आपल्याला लढण्याची क्षमताच नाही आहे. ही क्षमता आपण गमावून बसलेलो आहे. आपल्यातलं क्षत्रियत्व आपण गमावून बसलेलो आहे. हे दुर्दैव आहे, पण सत्य आहे. अशा पद्धतीच्या चित्रपटांचा कठोर विरोध झाला पाहिजे, ठामपणे विरोध झाला पाहिजे. संपूर्ण चित्रपट खोटा आहे, संपूर्ण चित्रपट मिथकांवर आधारलेला आहे, संपूर्ण चित्रपटामध्ये एकही गोष्ट खरी नाही. कुठेही रायगडावर मशीद नाही, कुठेही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अकरा बॉडीगार्ड नव्हते, कुठेही पस्तीस टक्के मुसलमान नव्हते, शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड मुसलमान नव्हते. याचा काडीचाही दाखला कुठेही दिलेला नसताना केवळ एका अल्पसंख्याक समुदायाला खुश करण्यासाठी, कोणाच्या तरी दाढ्या कुरवाडण्यासाठी, स्वतःचे खिशा भरण्यासाठी अशा पद्धतीचे गल्ले भरू चित्रपट जेव्हा बनतात आणि याला समाजाला समाजाला परिवर्तित करणारे समाज सुधारक चित्रपट म्हणून जेव्हा या अशा चित्रपटांना टॅग लागतो तेव्हा आपण कुठेतरी आपल्या इतिहासाची माती करतोय, आपण आपल्या मुलांना कुठेतरी विकृत बनवतोय आणि या विकृतीला आपण खतपाणी घालतोय, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला सहकार्य करा, मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मी बोलत राहिलो पाहिजे, कारण की ही बोलण्याची क्षमता बऱ्याच कमी लोकांमध्ये आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर महादेव.